मंठा तालुक्यातील तळणी येथील जीनीग परिसरात डिपी असून त्या डिपीवरून वसंत नगर, बजरंग नगर येथे पाणी पुरवठा होतो. मात्र जवळपास एका महिन्यापासून डिपीचे ऑइल संपले, डिपीमध्ये फॉल्ट आहे असे सांगून दिवसावर दिवस काढले आणि ती शेवटी जळाल्याचे समजले. मात्र आज तरी पाणी येईल उद्या येईल करता करता महिना गेला. शेवटी या भागातील नागरिकांनी सरपंच गौतम सदावर्ते यांना दूरध्वनीद्वारे संपर्क करून विचारले असता सदरील एम एस ई बीचे वरिष्ठ अधिकारी तथा तळीण येथील लाईनमन यांना हजार वेळा संपर्क साधला मात्र हो आज उद्या अशी उत्तरे देऊन वेळ काढून नेला. त्यामुळे मला काही करता येत नाही असे सांगितले. वसंत नगर व बजरंग नगरातील जनता एक महिन्यापासून पाण्यापासून वंचित आहे. वरिष्ठ अधिकारी व लोकप्रतिनिधी लक्ष देऊन अतिवृष्टी झालेल्या भागात हे नगर पाण्यापासून वंचित आहे ही लाजीरवाणी बाब आहे. तात्काळ डिपी द्या नसता वसंत नगर व बजरंग नगरातील जनता आंदोलन पुकारण्याच्या पावित्र्यात आहे.